आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला माहिती असतं की गणेशोत्सव कोणी सुरू केला, परंतु नवरात्रोत्सव कोणी सुरू केला, तो कधी सुरू झाला याबद्दल मात्र आपल्याला फारशी माहिती नाहीये. मग हा कोणी सुरू केला होता तेच जाणून घ्यायचंय आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये. या नवरात्रोत्सवासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे यांचा काय संबंध आहे तेही आपल्याला ऐकायचंय. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, प्रबोधनकार ठाकरे म्हटलं की आपल्याला असं वाटतं की पुरोगामी विचार मांडत असताना हिंदुत्वाला विरोध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बरेच लोक घेतात आणि ते घेत असताना हिंदू धर्मातल्या बऱ्याच चांगल्या गोष्टींनाही शिव्या देतात. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू विरोधी होते का, तर मुळीच नाही. कारण ते जर तसे असते तर घटना लिहित असताना त्या घटनेमध्ये प्रभू रामाचा फोटो आला नसता, त्या घटनेमध्ये हिंदू धर्माच्या विरुद्ध काहीतरी लिहिल्या गेलं असतं, परंतु असं नाहीये. घटना ही धर्मनिरपेक्ष लिहिल्या गेलेली आहे. म्हणजे धर्मनिरपेक्ष हा शब्द घटनेत नव्हता, तो खरं तर इंदिरा गांधींनी घातलेला आहे, बऱ्याच लोकांना माहिती नसतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतला भारत हा सगळ्या धर्मियांना आपापला धर्म मानण्याचा, प्रसार करण्याचं स्वातंत्र्य देतो आणि त्यामध्ये एक धर्म हिंदूही आहे. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कट्टर हिंदू विरोधी अशी जी एक विचारसरणी मधल्या काळामध्ये आली तर ती मुळात तशी नाहीये. हा, हिंदू धर्मांमधल्या अनिष्ट रूढी असतील, परंपरा असतील, त्या गोष्टींवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टीका केलेली आहे हे खरं आहे. आणि हिंदू धर्मामध्ये जी सुधारणा झाली त्यामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोलाचा वाटा आहे. म्हणजे आज आपण हिंदू म्हणून जगत असताना बऱ्याच गोष्टींचं आपल्याला जे स्वातंत्र्य मिळतं ते स्वातंत्र्य मिळवून द्यायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कारणीभूत आहे, हेही तितकंच खरं आहे. आणि त्याच काळामध्ये आज जे हिंदुत्ववादी म्हणून आपण ज्यांना बघतो, बाळासाहेब ठाकरे यांना, म्हणजे हिंदू हृदय सम्राट वगैरे ही उपाधी त्यांना दिल्या गेली. बाळासाहेब ठाकरेंचे वडील जे होते प्रबोधनकार ठाकरे, हे मात्र हिंदू विरोधी म्हणता येणार नाही, परंतु हिंदू धर्मातल्या अनिष्ट रूढी परंपरांवरती टीका करणारे होते. म्हणजे एक प्रकारे पुरोगामी महाराष्ट्राचा जो पाया रचला गेला त्याच्यामध्ये कुठेतरी प्रबोधनकार ठाकरेंचे नाव येतं. आज आपण बाळासाहेब ठाकरेंना हिंदुत्ववादी, हिंदू हृदय सम्राट वगैरे वगैरे म्हणतो, परंतु त्यांच्या वडिलांचे विचार हे काहीसे वेगळे होते. आणि या दोघांचाही आणि यांच्यासोबत अजून होते सीताराम केशव बोले जे आहे, सी के बोले आपण ज्यांना म्हणतो, या तीन लोकांचा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे आणि सी के बोले या तिघांचा नवरात्रोत्सव सुरू करण्यामध्ये एक मोलाचा वाटा आहे. तो कसा आहे तर साधारणतः एकोणीसशे सत्तावीस मध्ये गणेशोत्सव टिळकांनी आधीच सुरू केलेला होता अठराशे चौऱ्याऐंशी पंच्याण्णवच्या दरम्यान वगैरे, आणि गणेशोत्सवाने एक मोठं रूप घेतलेलं होतं आणि मुंबईमध्ये गणपती म्हणजे फार चांगल्या प्रकारे आजही साजरा होतो. तर एकोणीसशे सत्तावीस मध्ये एका गणेशोत्सवामध्ये एका मंडळाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, दादर इथलं मंडळ होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भाषणासाठी बोलवलेलं होतं. परंतु त्याला खूप मोठा विरोध झाला उच्चवर्णीयांकडून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गणेशोत्सवामध्ये येऊ दिला गेलं नाही. ही गोष्ट जेव्हा प्रबोधनकार ठाकरेंना कळाली, सी के बोले यांना कळाली, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गोष्टीला विरोध तर केलेला होताच, परंतु त्यांना प्रबोधनकार ठाकरे आणि सी के बोले यांनी पाठिंबा दिला. आणि जर तुम्ही दलितांना सुद्धा गणेशोत्सवामध्ये सहभागी करून घेतलं नाही तर दुपारी तीन पर्यंत आम्ही मूर्त्या नष्ट करू, हे प्रबोधनकार ठाकरेंनी धमकी दिलेली होती. <clears throat> त्यानंतर प्रबोधनकार ठाकरेंवरती, सी के बोलेंवरती ही बरीच टीका झाली, उच्चवर्णीयांनी त्यांना बराच त्रास दिला गेला आणि त्यामुळे गणेशोत्सवाला कुठेतरी गालबोट लागलं. गणेशोत्सवाचा ट्रेंड कुठेतरी कमी व्हायला लागला, कारण त्यावेळी ब्राह्मणेतर चळवळी आणि पुरोगामी चळवळी यांचा चांगलाच बोलबाला त्या त्या काळापर्यंत तयार झालेला होता. आणि मग आता ही उत्सवाची जी पोकळी आहे, ही पोकळी भरून काढण्यासाठी नवरात्रोत्सव प्रबोधनकार ठाकरे आणि सी के बोले यांनी सुरू केला, हा इतिहास आहे. आजही दादर पश्चिम मध्ये जी खांडके बिल्डिंग आहे, या बिल्डिंगमध्ये आजही त्यावेळेस सुरू झालेला नवरात्रोत्सव आजही साजरा केला जातो आणि नंतर तो महाराष्ट्रभर वगैरे पसरला. तर एकूणच गणेशोत्सव जसा आपण लोकमान्य टिळकांनी सुरू केला म्हणतो, खरं तर लोकमान्य टिळकांनी ते कॉपी केलेलं होतं. त्याच्या आधी एका गृहस्थांकडे गणेशोत्सव सुरू झालेला होता, त्याच्यावरती एक लेख लोकमान्य टिळकांनी लिहिलेला होता आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू करावा असं ते वातावरण तयार केलेलं होतं. अर्थात गणेशोत्सव हा देशभर पोहोचवण्याचं काम लोकमान्य टिळकांनी जरी केलं असेल तरी सुरुवात ही कोणीतरी केलेली होती आणि त्यातून हे सगळं कल्पना पुढे आलेली होती. तसाच नवरात्रोत्सव कोणी सुरू केला तर तो प्रबोधनकार ठाकरे, सी के बोले यांनी सुरू केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीतून तो सुरू झाला, हा इतिहास आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.